मित्रांनो बघा तर हे कणीस किती भारी आहे, बॉईल केलेलं कणीस आहे.
तर जय शिवराय मित्रांनो. आणि बघू शकतात मागं किती मोठा धबधबा आहे, हे बघू शकतात किती उंच आहे आणि किती भारी वातावरण आहे.
म्हणजे गोडी लाड लावला तर
बघू शकतात किती लोक थांबलेले आहेत इकडे. रुपाली, पाऊस पण सुरू आहे वरून डबल.
आणि पाऊस सुद्धा सुरू आहे बघा.
तर रायगडावर आला तर नक्की एकदा स्वर्ग बघायला, खरंच खूप भारी फील होतंय.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या ब्लॉग व्हिडिओ मध्ये. तर बघू शकतात आम्ही चाललो होतो बघा आता रायगडहून नाही का पुण्याला, म्हणजे आमच्या घरी चाललो होतो. आणि हे बघा आम्हाला मधामध्ये एवढा पाऊस लागलाय बघा, अजून सुद्धा पाऊस सुरू आहे. तुम्हाला तर दिसतच असेल मी किती भिजलेली आहे. हे बघा किती भारी पाऊस सुरू आहे. आणि इकडं लोक सुद्धा थांबलेले आहेत. हे बघा तिकडे किती भारी धबधबा आहे. आम्हाला आता तिथं रील काढायची आहे बघा, फोटो सुद्धा काढायचे आहे. आणि बघा किती मोठी ट्रॉफिक आहे इथं, तुम्ही तर पाहतच असाल किती मोठी ट्रॉफिक आहे. आणि ते आणि मयुरी ताई, विशंभर दादा नाही का हे घेते, कणीस घेते. हे बघा इथं कणीस घेणं सुरू आहे. त्यांनी घेतलं पण वाटतं कणीस. चला आपण त्यांना विचारू. हो, तुम्ही कणीस घेतलं?
मित्रांनो 40 रुपयाला कणीस इकडे रायगडवर बघू शकतात. यावरती मिरची, यावरती भुरकी आणि मीठ टाकलेले आणि लिंबू, खूप भारी लागत आहे.
कसं लागतं खायला? तर मित्रांनो आजच्या पावसामध्ये कणीस खाणं म्हणजे खूप छान भारी मजा येते. तुम्ही नाही घेतलं का?
मीठ त्याच्यामध्ये असतं वाला
हे मयुरीला पण घेतलेलं.
दादा सुद्धा घेऊन राहिले. तुम्ही घेतला?
मीठ लावलं जास्त आपल्याला.
तर बघा त्या ताईनं सुद्धा दोन कणीस घेतलेला आहे आम्हाला.
तर मग वातावरण असं एकदम फ्रेश झालेलं आहे. रुपाली ताईनं तर सांगितलं तर बघा पाऊस आहे, वॉटरफॉल आहे इकडे बॅक साईडला. वॉटरफॉल दाखवा जरा प्रेक्षकांना ताई तुम्ही.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल.
हे बघू शकतात मित्रांनो, इकडं किती मोठा धबधबा आहे बघू शकतात पाण्याचा. आणि आज खूप भारी फील होत आहे खरंच. रायगडावर जर स्वर्ग बघायचा असेल तर नक्की रायगडापासून 10 किलोमीटर अंतरावर हे धबधबे.
तुम्ही घ्या ना बरं. तर मित्रांनो बघा इकडे नाही का 40 रुपयाला कणीस आहे. हे बघा तिकडे धबधबा आहे, वरून पाऊस पडतो परत. तेव्हा असं किती डोंगर ते झालेला आहे. आणि खायला सुद्धा खूप टेस्टी आहे बघा ही कणीस सुद्धा.
मयूर बोला 2 मिनिटं.
मित्रांनो बघा तर हे कणीस किती भारी आहे, बॉईल केलेलं कणीस आहे आणि खूप एकदम भारी, म्हणजे खूप छान वाटतंय. एवढं पाणी, ते धबधबा वगैरे खूप खूप भारी आहे.
खूप भारी वाटतंय. तुम्ही सुद्धा या मित्रांनो नक्की तिकडं. आणि ट्रॉफिक बघू शकता.
शकता 100 दादा.
मित्रांनो वा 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 वा, बघू शकता कसं वातावरण झालेलं आहे. आम्ही इकडे 40 रुपयाला एक कणीस घेतलेलं आहे. कणीस अति चांगलं आहे.
खूप भारी फील होत आहे. इकडं 100 दादा आहेत. काय म्हणतात तुम्ही, काय म्हणतात?
तर मित्रांनो तुम्हाला सांगण्याचा अतिशय आनंद होत आहे. वरून पाऊस चालू आहे आणि हा फील आहे जो पावसाळ्याचा पहिला फील आम्ही घेतलेला आहे. तसं तर मे मध्ये पाऊस पडला.
फेऱ्यावर फेरे येत आहेत, फेऱ्यावर फेरे येत आहेत डबल. मित्रांनो बघू शकतात किती भारी वातावरण झालेले.
तर मित्रांनो वरून पाणी येत त्या डोंगरावर उंच उंच. मयुरी बघा, मयुरी कणीस खाते. हे तर कणीस खाणं झालं नाही.
तर मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या आणि ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.